आज मुलांना जेवणासाठी काहीतरी वेगळं पाहिजे होतं, म्हणजे नेहमीची तीच तीच चपाती भाजी किंवा डाळ भात त्यांना नको होतं. मग मी आज बनवलं व्हेज फ्राईड राईस. आपण घरी जो तांदूळ वापरतो भातासाठी त्याच तांदळाचा मी फ्राईड राईस बनवलेला आहे. चला तर तुम्हाला ना त्याची मी कृती दाखवते. इथे एका पातेल्यात मी पाणी उकळवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेलं आहे तेल आणि चवीनुसार मीठ. आता याच्यात मी जो आपण रोजच्या भातासाठी जो तांदूळ वापरतो तो धुवून घेतलेला आहे. तर इथे मी दीड कप इतका तांदूळ घेतलेला आहे आणि चार कप पाणी घेतलेलं आहे. आता हे छान शिजू द्यायचं आहे. हे बघा, आपल्याला ना चेक करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित शिजला गेलेला आहे, एकदम जास्तही नाही शिजवायचा, परफेक्ट शिजला गेला पाहिजे. आणि लगेच हा मी चाळणीमध्ये चाळून घेतलेला आहे आणि झाकण द्यायचं नाही, असं उघडंच ठेवायचं आहे. हा बघा भात छान असा मोकळा झालेला आहे. आता इथं एक तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये घातलेला आहे मी तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसूण. हा मी चॉपरमध्ये बारीक बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. म्हणजे आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना तेवढी आपल्याला याच्यामध्ये मिरची घालायची आहे. तर मी तिखटवालीच मिरची घेतलेली आहे. इथे मी जो पातीचा कांदा असतो तो कापून घातलेला आहे. पातीचा कांदा नसेल तर तुम्ही आपला नॉर्मल कांदा यूज करू शकता. कांदा थोडा अर्धा कच्चा झाला की त्याच्यामध्ये घालायचा आहे ही फरसबी. फरसबी ही बारीक लांब अशी क्रॉस चिरून घेतलेली आहे. सिमला मिरची घातलेली आहे. सिमला मिरचीचेही बारीक चौकोनी तुकडे केलेले आहेत. गाजराचेही बारीक तुकडे केलेले आहेत. आता हे सर्व भाज्या आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता फ्लेम मी हायच ठेवलेले आहे. हाय फ्लेमवर एक मिनिटे मी हे भाज्या सर्व परतवून घेणार आहे. आता एक मिनिटं भाजी परतवली आहे, त्याच्यानंतर मी घालत आहे कोबी. कोबी लगेच शिजतो म्हणून कोबी नंतर घ्यायलाच घालायचं आहे. फ्लेम हायच ठेवायची आहे. आता अर्धा ते एक मिनिटं पुन्हा आपल्याला ह्या भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. एकदम शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा कचवटच अशा भाज्या आपल्याला ठेवायच्या आहेत.
आता याच्यामध्ये घालायचे आहेत, हे बघा मी घातलेलं आहे red chilli sauce, tomato ketchup, soya sauce, हे मी दोन दोन चमचे घेतलेले आहे. मिरपूड मिरपूड अर्धा चमचे घातलेले आहे. एक चमचा विनेगर घातलेला आहे. भाजीपुरती आपल्याला मीठ घालायचं आहे. सॉसमध्ये पण मीठ असतो, त्या हिशोबातच आपल्याला मीठ घालायचं आहे. भातामध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलं होतं. हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालायचं आहे हा शिजवलेला भात. मी पहिला अर्धाच घातलेला आहे, त्याच्यानंतर पुन्हा दुसरं घालून मी हे छान मिक्स करून घेत आहे. सर्व एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आपला भातही शिजला होता, भाज्याही जवळजवळ शिजलेल्याच होत्या. आता दोन एक मिनिटांनी याच्यावर घालायचं आहे बारीक चिरलेली कांद्याची पात. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी तीच तीच चपाती भाजी किंवा वरण भात खाऊन मुलं कंटाळतात, तर कधीतरी मध्ये मी त्यांच्यासाठी असा फ्राईड राईस बनवत असते. त्यांनाही वेगळं वाटतं आणि आवडीने खातात फ्राईड राईस ते. आणि हा फ्राईड राईस बनवायलाही एकदम सोपा आहे. तर असा आपला व्हेज फ्राईड राईस तयार आहे. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.